आता आपण ऐकणार आहात Apaharan, Sanjay Sonawani लिखित कादंबरी, Mangesh Satpute यांच्या आवाजात. प्रकरण पहिले. फ्लॉरेन्सवर वसंतानं यंदा चांगलीच मेहरबानी केली होती. मारियाचं अंतःकरण भावनांनी गजबजलेलं होतं. ती खरं तर बाहेर पडण्याची केव्हाची वाट पाहत होती. पण डॉन टेरिझोवा अद्याप घरातच होता. त्याची मिलानला जाण्याची धांदल चालू होती. त्याचा सचिव ॲडॉनी आणि तो मिलानमधील कामांची शेवटची उजळणी करत होते. नोकर कारमध्ये बॅग्ज लादत होते. मारिया खिडकीजवळ उभी होती. गुलाबी पडदा बाजूला सारून ती बाहेर फुललेल्या निसर्गाकडे पाहत प्रणयगीत गुणगुणत होती. डोळ्यासमोर अँजेलोची बळकट सुहास्य प्रतिमा सुखद संवेदना निर्माण करत होती. अँजेलो आणि ती एकाच विद्यापीठातून ग्रॅज्युएट झाले होते. अँजेलोनं तिला प्रथमदर्शनीच भुरळ घातली होती. आता 4 वर्ष झाली तरी दोघांतील ओढ कमी झाली नव्हती. अँजेलो बुद्धिमान तरुण होता. त्याचे नर्म विनोदी बोलणे तिला तासन तास ऐकत राहावेसे वाटे. पण शिक्षण संपले आणि रोज भेटणे त्यांना अगदी अशक्य होऊन गेले. डॉन टेरिझोवा इटलीतील एक मोठी शक्ती होती. इटली आणि सिसिलीतील माफिया संघटनांचं नेतृत्व त्याच्याकडेच होतं. त्याच्या शब्दाला विलक्षण मान होता. माफियांचे आपापसातले निरर्थक झगडे संपवून त्यांनी आपली शक्ती इतरत्र केंद्रित करावी यासाठी सिंडिकेट बनवली होती आणि बहुतेक माफियोसो त्याचे सदस्य होते. असं असलं तरी असंतुष्ट आत्मेही काही कमी नव्हते. त्यात डॉन क्रोसने अलीकडे टेरिझोवा विरुद्ध प्रचाराची जोरदार आघाडी उघडली होती. टेरिझोवाचा परिवार उघड्यावर हिंडू शकत नव्हता. कोणीही संधीचा फायदा घेऊ शकत होता. त्यामुळेच मारियाला वाटलं तरी ती मनमानी करू शकत नव्हती. पण प्रेमाच्या उत्कट हाकेला ती थांबवूही शकत नव्हती. ती या विचित्र स्थितीमुळे दुःखी झाली होती. आपण सामान्य इटालियनाच्या घरात जन्मलो असतो तर किती बरं झालं असतं, असं नकळत तिला वाटून जाई. अँजेलोला भेटून 1 महिना उलटून गेला होता. त्याचा फोन मात्र रोज बिनचूक येई. त्याच्याशी ती भडभडून बोले.
तो धीर देऊन म्हणे, हे बघ, तू डॉनची मुलगी आहेस, हे तुला विसरून कसं चालेल? मी आत्ता नुकताच कुठे वडिलांचा व्यवसाय पाहू लागलोय. लवकरच मी जम बसवेन आणि मग माझे वडील तुझ्या वडिलांना भेटतील आणि तुला मागणी घालतील. थोडा धीर धर डार्लिंग, कारण त्याला काही पर्यायच नाही. मारियाला थोडा धीर येईही, पण त्याच्या बाहुपाशात शिरण्यासाठी तिचं तन तळमळू लागे. आज डॉन टेरिझोवा मिलानला जाणार होता. कशासाठी हे मारियाला माहीत नव्हतं. ती आपल्या वडिलांच्या कामात चुकूनही लक्ष घालत नसे. ती सुविद्य युवती होती आणि तिला मुळातच या गुन्हेगारी साम्राज्याचा तिटकारा होता. सिसिली आणि इटलीतील माफियोसोत शांती प्रस्थापित करण्यासाठी आपल्या वडिलांनी खूप कष्ट घेतले आहेत याची जाणीव तिला होती आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल आदरही वाटत होता. पण तरीही ते एक सर्वेसर्वा गुन्हेगार सम्राट आहेत हे ती थोडंच विसरू शकत होती. जगाचा प्रवास कोठे कसा चालू आहे हे तिनं आपल्या अध्ययन काळात पाहिलं होतं. नव्या जगाचे प्रश्नच वेगळे होते. राजकारण आणि गुन्हेगारी शक्ती या गोष्टी सामान्य माणसांना कसं चिरडत आहेत हे तिनं पाहिलं होतं. शस्त्र आणि त्यापाठोपाठ येणारा क्रूर विध्वंस तिला व्यथित करून टाके. इटलीची भूमी ही सतत आपापसातील संघर्षात लाल होत राहिली होती. एकेकाळी जगभर रोमन साम्राज्य पसरवणारा हाच तो देश काय, असा प्रश्न तिला पडे. येथल्या राजकीय पक्षात फाटाफुटी होत्या. स्थानिक गुन्हेगारी टोळ्या सर्व प्रकारच्या बेकायदेशीर उद्योगात मग्न होत्या. सरकार त्यांच्या विरोधात होतं हे खरं, पण मंत्री ह्या ना त्या प्रकारे माफियांना सामील होते. तिच्या वडिलांचं सरकारवर केवढं वजन आहे.
Sample complete. Ready to continue?